सर्वांना नमस्कार. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जीवनात अपयश आले तर तो खरा शेवट नसतो, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. मैत्रिणींनो, असंच काही आशाताईंसोबत झालंय. त्यांनी खूप संघर्ष केला, संप केला. या आशाताईंसोबतच त्यांच्या गटप्रवर्तिका म्हणजे सुपरवायझर पण होत्या, पण त्या एकजुटीने लढल्या आणि जिंकल्या. त्यांच्या पदरात भरघोस असे यश पडले आहे. त्यानंतर त्यांच्या मानधनात तर वाढ झालीच, परंतु त्यांना आता दहा लाख रुपये पण मिळणार. तर ते कशाचे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. विधानसभेपूर्वी शिंदे सरकारचा मास्टर स्ट्रोक, आशा स्वयंसेविकांसाठी मोठी घोषणा, मिळणार दहा लाख रुपये. आशा स्वयंसेविका ज्या ग्रामीण भागात आरोग्य सेवा घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम करतात आणि त्यांच्या ज्या गटप्रवर्तिका असतात सुपरवायझर, त्यांना आता सरकारने मोठं असा बक्षीस देण्याचं ठरवलंय. ते म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्य सरकारने मोठा निर्णय घेत या सरकारने दहा लाख रुपये देण्याचे ठरवलेले आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये आणि कायमस्वरूपी अपंगत्व झाल्यास त्यांना पाच लाखाचे आर्थिक अनुदान देण्याचे या सरकारने ठरवलेले आहे. नुकतीच याबाबतची घोषणा सरकारने केलेली आहे आणि याबाबत नुकतंच सार्वजनिक आरोग्य विभागाने जी आर पण काढलेला आहे. मैत्रिणींनो, अंगणवाडी कर्मचारी जेव्हा दोन महिने संपावर होत्या त्याच दरम्यान आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी पण संप केलेला होता आणि त्यांच्या सं एकजुटीचे आणि संपाचे हे यश म्हणायला हरकत नाही. आशा स्वयंसेविका आणि त्यांच्या गटप्रवर्तक यांना खूप खूप शुभेच्छा. कारण की नुकतंच दोन चार दिवसाआधी एक जी आर आला होता की ज्याप्रमाणे आशा स्वयंसेविका यांच्या मानधनात वाढ झाली त्याचप्रमाणे त्यांच्या गटप्रवर्तक यांचा मानधनात वाढ झालेली नव्हती. तर दोन चार दिवसाआधी त्यांचा पण जी आर आलेला आहे आणि गटप्रवर्तक यांच्या मानधनात तीन हजाराची भरघोस अशी वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये अनुदान मिळणार आहे. सरकारने या निर्णयासाठी प्रतिवर्ष अंदाजित एक पॉईंट पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. तसेच हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार असल्याची देखील माहिती राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे.
राज्य सरकारने यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास देखील मान्यता दिली आहे. राज्यात दररोज आशा स्वयंसेविकांना माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादींसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावावी लागतात. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकापूर्वी राज्य सरकारने आशा स्वयंसेविकांसाठी मोठा निर्णय घेत आशा स्वयंसेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची वाढ केलेली होती. शासनाचा हा निर्णय म्हणजे आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांच्या संपाचे फलितच म्हणावे लागेल. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आशाताईंप्रमाणे आणि गटप्रवर्तिका मॅडमप्रमाणे anganwadi ताईंचे पण लवकरात लवकर मानधनवाढीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा करते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच जी आर आणि नवनवीन माहिती लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार. anganwadi ताईंनो, मी तुमच्या वतीने तर आशाताईंना आणि गटप्रवर्तकांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण तुम्ही पण कमेंट टाकून त्यांना शुभेच्छा द्या. त्यांचं जसं मानधन वाढलं तसं तुमचं मानधन वाढायला हवं का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.